कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सुमारे 1985 पासून रत्नागिरीतील खेडमध्ये असणाऱ्या खोपी पिंपळवाडी धरणाची रखडलेली कामे आज तागायत सतत रडगाणे गातच चाललेली होती. परंतु मुख्य कार्यकारी अभियंता श्री सलगरे, श्री गोसावी, उपअभियंता पाटबंधारे विभाग चिपळूण श्री धवन, कनिष्ठ अभियंता पाटबंधारे विभाग चिपळूण यांच्या अथक व चिकाटीच्या प्रयत्नातून खोपी पिंपळवाडी धरणावरती सुशोभीकरणाच्या दृष्टीने ठिकठिकाणी सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे, धोक्याचा इशारा देणारे सायरन, डांबरीकरण रस्ते, पिचिंग वॉल, कॉन्क्रिटीकरण, विद्युत खांबे, विद्युत दरवाजे इत्यादी कामांचा सपाटा चालू आहे. त्यासाठी खोपी ग्रामस्थांची मोठी फौज त्या अभियंत्यांच्या मागे ठामपणे उभी आहे. त्यामध्ये समाजसेवक श्री विकीभाई भोसले, माजी सरपंच यशवंत भोसले, अंकुश भोसले, निलेश बामणे, राजेंद्र भोसले, शुभम भोसले, संजय आखाडे आणि ग्रामस्थांनी अभियंत्यांची भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. या सर्व विकास कामांमुळे खोपी ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण असून अशीच विकास कामांची गंगा सतत खोपी पंचक्रोशीत वाहत राहो अशी भावना व्यक्त केली गेली.
खरं पाहता खोपीचं धरण हे गेले कित्येक वर्ष चालू आहे. मला वाटतं 1985 पासून धरणाचं काम चालू झालं, परंतु त्या कामाला गती पाहिजे तेवढी येत नव्हती आणि वारंवार ग्रामस्थ आपल्या खात्याकडे मागणी करत होते, अर्ज करत होते आणि वारंवार तुम्हाला विनंती करत होते, परंतु कुठल्याही प्रकारच्या विनंतीला, अर्जाला आमच्या चालना मिळत नव्हती. मात्र आपण या ठिकाणी आलात आणि आपण कारभार घेतल्यानंतर आपल्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमचे हे सर्व ग्रामस्थ असतील, आमचे विकीभाई भोसले असतील, यांनी आपल्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्या माध्यमातून तुम्ही लक्ष घालून कामाला जी गती दिली त्याबद्दल आज आम्ही सर्व खोपीतले ग्रामस्थ म्हणून आपलं कौतुक आणि अभिनंदन करण्यासाठी इथं आलो आहे. आपलं सहकार्य हे आम्हाला वेळोवेळी असंच शेवटपर्यंत लाभेल आणि जी आमची काही उर्वरित इरिगेशनची कामं बाकी आहेत ती सर्व कामं वेळेत पूर्ण होऊन जे काय आता पिंपळवाडीचं धरण आहे, खोपी आणि शिरगावच्या मध्यभागी असलेले पिंपळवाडी प्रकल्प, तो प्रकल्प एक पर्यटन स्थळ म्हणून लोक त्याकडे बघतील आणि निश्चितपणे आमच्या गावच्या प्रगतीला त्यातून चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून तुमचं खास कौतुक आणि अभिनंदन आमच्या या सर्व ग्रामस्थांच्या वतीने करण्यासाठी आज आम्ही आपल्या इथं आलो.